नाशिक मेळा बसस्थानकाचं उद्या लोकार्पण केलं जाणार आहे. हे राज्यातील पहिलं वातानुकूलित स्थानक करण्यात आलंय. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बांधलेलं हे नवीन मेळा बस स्थानक वीस प्लॅटफॉर्मचं असून या ठिकाणी पंधराशे बसेसचं नियोजन करण्यात आलंय. उत्तर महाराष्ट्राला नाशिकमध्ये कारागृह प्रशासनाचे हक्काचे विभागीय कार्यालय मिळालंय. एडीजी अमिताभ गुप्तांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. वाढत्या कारवाया, गुन्हेगारांचं चालणारं नेटवर्क तसंच कारागृह प्रशासनावर अंकुश ठेवण्यासाठी हे महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या कार्यालय वेगळं झालं असलं तरी संभाजीनगर डीआयजी हा कारभार बघणार आहे. सांगलीत कोल्हापूरशी जोडणारा कोथळे हरिपूर पुलाचा लोकार्पण सोहळा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी राज्यातील नव्यानं सहा हजार किलोमीटर रस्त्यांच्या कामाची मंजुरी मिळाल्याची माहिती त्यांनी दिली. तसंच महामंडळाच्या माध्यमातून रस्त्यांचं एक नवं मॉडेल निर्माण होईल असा विश्वास चव्हाणांनी व्यक्त केला.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Washim उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून पस्तीसावं राज्य रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. यानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. तसंच रस्ता सुरक्षा संदर्भात जनजागृती करण्यात आली. भारतात रस्त्यावरील अपघातामुळे दर तासाला सतरा मृत्यू होतात आणि चालकाच्या निष्काळजीपणामुळे जवळपास दरवर्षी दीड लाख जणांना आपले प्राण गमवावे लागतात. मावळमधील बेबळ ओहोळ इथल्या कंपनीतून केमिकलयुक्त पाणी थेट पवना नदीत सोडलं जात आहे. या दूषित पाण्यामुळे रोगराई पसरतीये. त्यामुळे कंपनीने तातडीने या केमिकलयुक्त पाण्याची विल्हेवाट लावावी, अन्यथा कंपनी बंद पाडू असा इशारा युवक काँग्रेसनं दिलाय.